अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती असेल की येत्या 2 डिसेंबर 2024 म्हणजे सोमवार या दिवशीपासून आपल्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र आणि अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे, कारण की या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता महालक्ष्मीचे व्रत आणि उपवास असेल, पूजा मांडणी, कथा वाचन असेल, व्रत करणे असेल, या सर्व गोष्टींना खूप जास्त महत्त्व देतो आणि भरपूर स्त्रिया, भरपूर पुरुष मंडळी सर्वजण हे व्रत अतिशय मनोभावेने आणि श्रद्धेने करत असतात. कारण की हे व्रत केल्याने अशी मान्यता आहे की आपल्या घरामध्ये सुख, शांती, आयु, आरोग्य आणि आपलं घर जे आहे ते सदैव धनधान्याने भरलेलं राहतं आणि माता महालक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहते. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले तर गुरुवार करायचे आहेतच, सगळेजण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतात, पण त्याचबरोबर हे गुरुवार करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन देखील करायचं आहे. कारण की कसं आहे, चुकतो तो फक्त मनुष्य आणि माणसाकडूनच नकळतपणे का होईना काही चुका ह्या घडत असतात. त्यामुळे त्या चुका तुमच्याकडून सुद्धा होऊ नये यासाठीच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्या गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्य याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरत असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावरच आनंद आणणारा असतो. तसेच मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकतो आपण आणि याच दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास देखील ठेवत असतात. लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन असं सर्व काही करत असतो. हे व्रत केल्याने मनातील इच्छा तर पूर्ण होतातच, पण त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला मनोभावेने आणि विश्वासाने करायचे असते. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही त्याच्यामुळे कायम कृपा करत असते. तर आपण आता जाणून घेऊया की महालक्ष्मीचे व्रत हे आपल्याला थोडक्यात जाणून घेऊया की महालक्ष्मीचे व्रत हे कसे करायचे असते. तर मंडळींनो, पहाटे लवकर उठून आंघोळ करावी. म्हणजेच ज्या दिवशी मार्गशीर्षचा गुरुवार आहे त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून आंघोळ करायची आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं, करवंदाचे पानं आणि भातांच्या पारंब्या वापरा.
यानंतर कलश स्थापित करायचा आहे. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवायची असते. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशात ठेवायची असतात. त्यानंतर एक नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवायचं असतं. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण आपण या गुरुवारी करू शकतो. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवायचा असतो. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा आणि हो, मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं असतं. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, 1 रुपया देऊन हळद कुंकू द्यायचं असतं. अशा प्रकारे तुम्ही जी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी आहे ती याप्रमाणे करू शकतात आणि सर्व गोष्टींचं पालन करू शकता. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल म्हणजेच आता मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी जी आहे, पूजा जी आहे तुम्ही सकाळी पहाटे उठल्यापासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत करू शकता. पण जास्तीत जास्त तुम्ही सकाळी जर जास्त ब्रह्ममुहूर्तावरती केली तर अतिशय उत्तम. तो काळ, ती वेळ खूप चांगलं पवित्र असते सकाळची. आणि जर तुम्हाला सकाळी सकाळी नसेल शक्य तर तुम्ही 12च्या अगोदर तरी पूजा मांडणी करून घ्यावी, कथा वाचन करून घ्यावं. नाही जमलंच तुम्हाला 12च्या अगोदर तर तुम्ही समजा काम आहे, जॉब आहे किंवा इतर गोष्टी आहेत, अडचणी आहेत, तर तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत प्रदोष काळात सुद्धा महालक्ष्मीची पूजा मांडणी करू शकता. कथा वाचन असेल, नैवेद्य, आरती या सर्व गोष्टी करू शकता. त्याचबरोबर विधवा महिलांनी हे व्रत करावं का, तर हो, सर्वच जण हे व्रत करू शकतात मनोभावेने, श्रद्धेने. ज्यांना कोणाला माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती, आर्थिक आपली प्रगती व्हावी कुटुंबाची, त्याचबरोबर आपलं घर धनधान्याने भरलेलं असावं, यासाठी नक्कीच हे व्रत सर्वजण श्रद्धेने करू शकतात. आता व्रत करणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यायची आहे हे पण आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्रतधारी स्त्रीने म्हणजे जी कोणी स्त्री व्रत करणार आहे किंवा पुरुष व्रत करणार आहे किंवा कोणी पण असेल, त्यांनी बुधवारी म्हणजे आदल्या दिवशी गुरुवारच्या अगोदरच बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळायचा आहे. म्हणजे बुधवारी रात्रीपासून सूर्य मावळला त्या दिवसापासून ते आपल्याला अख्खा म्हणजे बुधवारची पूर्ण रात्र, गुरुवारचं पूर्ण दिवस रात्र आणि शुक्रवारी सकाळी सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला कांदा, लसूण आणि मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कुठलंही व्यसन करायचं नाही, घरामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यसन होणार नाही याची काळजी घ्यायची आहे त्या दिवशी. त्याचबरोबर दुसरा नियम आहे ते म्हणजेच काय, हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करायचे आहे. किंवा कारण की ज्यांना कोणाला समजा हे खाऊन पण तुमची भूक शमत नसेल किंवा तुम्हाला तुम्हाला जास्त वेळ उपाशी राहणं जमत नसेल एवढ्या गोष्टी खाऊन, तर नक्कीच तुम्हाला काही त्रास होणार असेल तर नक्कीच तुम्ही फराळाचे जे काही पदार्थ असतात ते सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर दिवसभर उपवास करून कथा वाचन, पूजा मांडणी सर्व केल्यानंतर संध्याकाळी आपल्याला नैवेद्य करायचा आहे, मिष्टान्नाचा नैवेद्य. त्यामध्ये तुम्ही माता महालक्ष्मीसाठी वेगवेगळे गोडाचे पदार्थ करू शकतात आणि होम त्याचबरोबर नैवेद्य दाखवून तुम्हाला सगळ्या कुटुंबासह आरती देखील माता महालक्ष्मीची करायची आहे. 2 टाईम, सकाळी पण करा, संध्याकाळी पण करा, चालेल, काही हरकत नाही. त्याचबरोबर पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी ठेवायचं आहे, ना की मनामध्ये आपण काही म्हणजे आपले विचार चालू आहे, आपलं मन चंचल झालं आहे किंवा आपण वाचताना मध्येच उठतो आहे, मध्येच कोणातरी बोलतो आहे, अशा प्रकारच्या गोष्टी करू नका. आधी मन पूर्णपणे शांत करा, चित्त शांत करा आणि आनंदी मनाने, प्रसन्न चित्ताने ते कथा वाचन करा, कहाणी वाचन करा. त्याचबरोबर व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं याची पण सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ना की इकडे आपण व्रत करतो आहे, कडक व्रत करतो आहे, काही न खाता पिता पूजा मांडणी केली आहे, माता महालक्ष्मी आपल्या घरी विराजमान झाली आहे आणि आपल्या घरामध्ये आपण भांडण, किरकिर, एकमेकाला शिव्या देणे, काहीतरी उन्हं दुनं बोलणे अशा गोष्टी जर आपण करत असू तर मी खरंच सांगते माता महालक्ष्मी त्या घरामध्ये टिकणार सुद्धा नाही. कारण की माता महालक्ष्मीला शांतता खूप जास्त प्रिय आहे, स्वच्छता जास्त प्रिय आहे, त्यामुळे याची काळजी नक्की घ्यावी. त्याचबरोबर एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे. समजा एखादा पहिला गुरुवार जमला तुम्हाला करायला, दुसऱ्या गुरुवारी अडचण आली किंवा नाही जमलं तुम्हाला मासिक धर्माला, तर तुम्ही उपवास करा आणि घरातल्या बाजूला बसायचं, घरात कुठे शिवता शिवत करायची नाही. घरातल्या इतर जे काही मंडळी आहेत, मुलं मुली असतील मोठे किंवा मिस्टर असतील, त्यांच्याकडून तुम्ही पूजेची मांडणी करून घ्या, आरती वगैरे कथा वाचन करून घ्या. तुम्ही लांब बसून फक्त कथा ऐकावी आणि फक्त उपवास करावा, असं पण तुम्ही करू शकता. त्याचनंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यात किंवा मार्गशीर्ष गुरुवारी तरी वाद भांडण करू नये आणि बोलताना चुकी शब्द वापरू नये. त्याचबरोबर कुणाची निंदा नालस्ती देखील या आपल्याला करायची नाही आहे, कारण की आपण उपवास व्रत वैकल्य हे माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची आर्थिक प्रगती व्हावी, आर्थिक उत्कर्ष व्हावा, आपल्या घरामध्ये कधीच कुठली धनधान्याची कमतरता भासू नये, आपलं सदैव माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी हे आपण व्रत करत असतो. त्यामुळे नक्कीच या नियमांचं कडेकोटपणे पालन करा आणि नक्कीच तुमचं जे काही माता महालक्ष्मीचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे ते नक्कीच छान संपन्न व्हावं अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.